Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक.
काँग्रेसच्या माध्यमातून हे तालुका अध्यक्ष आणि शिवाय चांदवडी काँग्रेसचे अध्यक्ष आणि शिवाय चांदवडी गावचे सरपंच सुद्धा आहेत. तर ते आपल्याला जाहीरपणे आज पाठिंबा द्यायला इथं आलेले आहेत. तर त्यांनी दोन शब्द बोलून शना आम्हाला पाठिंबा द्यावा अशी मी त्यांना विनंती करते.
नमस्कार. आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आमचे तालुकाध्यक्ष आदरणीय विलासबापू पिसाळ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तुम्ही जे 21 दिवस झालं तुम्ही ज्या माता भगिनी इथं रोज येऊन बसताय, साखळी उपोषण करताय, पण तरी देखील तीळ मात्र देखील या सरकारने तुमची दखल घेतलेली नाही. या गोष्टीचा प्रथमतः काँग्रेसच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करतो. दुसरं, मी एका गावाचा लोकनियुक्त सरपंच आहे. मला माहिती आहे कोरोना काळामध्ये तुम्ही काय कष्ट घेतलेत. सरपंच आणि त्यावेळेच्या सगळ्या अंगणवाडी सेविका, तुम्ही लोक जर नसता तर गावात रुग्ण सापडला नसता. कोरोना आहे हे महाराष्ट्राला कळलंच नसतं. तुम्ही तुमचा जीव धोक्यात घालून वेळ प्रसंगी घरादाराला वेठीस ठेवून तुम्ही सरकारचं काम केलंय. तुमच्या मागण्या तरी काय आहेत अशा? आज जे खऱ्या अर्थानं तुम्ही काम करताय आणि शासकीय अधिकारी जे आहेत ते पगार घेतायत, ते तुमच्या जीवावर तुम्ही काम करताय म्हणून ते बसून काम पगार घेतायत, याचा साक्षीदार मी आहे. 5 वर्ष मी एका गावाचं नेतृत्व केलंय, त्यामुळं मला माहिती आहे की खरं काम कोण करतं. तुम्ही सगळं जुळवाजुळवी करायचं आणि आयत्या बिळावर रागोट्या वाढायला हे अधिकारी येणार, याचा साक्षीदार मी स्वतः आहे. आमच्या काँग्रेसच्या सर्व नेत्यांनी, आमदारांनी, माजी मंत्र्यांनी देखील, यशोमती ताईंनी देखील, विश्वजित कदम साहेबांनी देखील, पृथ्वीराज बाबांनी देखील या विषयावरती संसदेमध्ये, विधानसभेमध्ये तुमचा आवाज उठवण्याचे प्रयत्न केलेत, पण सरकारने कुठल्याही बाबतीत तुमचं ऐकायचंच नाही असं ठरवलेलं दिसतंय. पण तुम्ही भिवू नका, काँग्रेस तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहील. या माध्यमातून आम्ही या निवेदनाद्वारे तुम्हाला सांगतो की काँग्रेस पक्ष खंबीरपणे तुमच्या बरोबर आहे. तुम्ही आम्हाला सांगा, जर काही दिवसामध्ये सरकारने याच्यावरती गांभीर्याने विचार केला नाही तर वाई तालुक्याच्या माध्यमातून वाई तालुक्यातली काँग्रेस तुमच्या बरोबरीने इथं आंदोलनाला बसेल. आम्ही आणि तीव्र आंदोलन तुमच्यासाठी आम्ही करू, हे आजच्या या भेटी दरम्यान मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि तुमच्या या आंदोलनाला यश येवो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आमचा पाठिंबा तुम्हाला जाहीर करतो आणि थांबतो.
बघा, आज एवढ्या तळमळीनं त्यांनी आपल्याला सांगितलं की त्यांना पण आपली तळमळ कळली की खरोखर आज आपण रस्त्यावर उतरलो या, तर यांचं सुद्धा लक्ष आपल्याकडे गेलं आणि ते दोन शब्द इथं बोलण्यासाठी आले आणि त्यांनी आपल्याला एवढा जाहीर पाठिंबा दिलाय की आपण जर आमरण उपोषणाला बसलो तर ते सुद्धा आपल्या बरोबर इथं बसणार आहेत. बसायची तयारी आहे का सगळ्यांची? नक्की का? मागं सरणार नाही ना? आता माघार कधी घ्यायची? कधी माघार घ्यायची? कुणाचा दबाव आला तरी माघार घ्यायची का? त्यांनी एवढ्या जाहीरपणे आपल्याला खूप छान पाठिंबा दिला, त्याबद्दल मी आमच्या सर्व अंगणवाडी सेवकांच्या वतीने आणि वाई तालुका अध्यक्षाच्या वतीने तुमचे आभार मानते.